चला तर आजचा व्हिडिओ जो आहे तो फार महत्त्वपूर्ण होणार आहे खास त्या लोकांसाठी ज्यांना रात्रीची झोप येत नाही चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बऱ्याच जणांना रात्री झोप येत नाही मग मनात वेगवेगळे विचार येत राहतात आणि मन अस्वस्थ होतं दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर आळस थकवा जाणवतो आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी एक साधा आणि सोपा उपाय बघणार आहोत ज्यामुळे तुम्हाला अंथरुणावर पडताच गाढ झोप येईल त्यामुळेच दुसऱ्या दिवशी तुम्ही फुल एनर्जीत तु उठाल आणि दिवसभराची कामे अगदी फ्रेश मूडमध्ये कराल याला तुम्ही स्लीप बुस्टर पावडरसुद्धा म्हणू शकता यामध्ये पहिली गोष्ट आपण वापरायची आहे ती म्हणजे वाळलेली खारीक आता तुम्ही म्हणाल की खारीक उन्हाळ्यात वापरल्याने गरम पडेल का तर नाही कारण आपण ती अगदी मोजक्या प्रमाणात वापरणार आहोत तुम्ही साधारणपणे पाच ते सहा खारीक घेऊ शकता त्यातल्या बिया काढून बारीक तुकडे करून घ्या त्यानंतर ते मिक्सरमध्ये त्याची पावडर बनवून घ्या आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बदाम पंधरा ते वीस बदाम घेऊ शकतात बदाम कोरडे असले तरी ते स्वच्छ ओल्या कापडाने पुसून घ्या म्हणजे त्यावर लागलेली डस्ट निघून जाईल आता हे बदाम स्लो गॅसवर एका पॅनमध्ये शेकून घ्यायचे आहे त्यांना छोटे छोटे ब्राऊन डाग आले की बदाम काढून घ्यायचे तिसरी गोष्ट म्हणजे पंपकिन सीड्स किंवा त्यांना आपण भोपळ्याच्या बिया असं म्हणतो आता या भोपळ्याच्या बियांचं प्रमाण आपल्याला घ्यायचंय चार चमचे ह्या भोपळ्याच्या बियासुद्धा स्लो गॅसवर आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत अगदी एक मिनिटासाठी भाजायच्या आहेत नंतर गॅस बंद करायचा आणि त्याच गरम पॅनमध्ये आपल्याला चौथी वस्तू ॲड करायची आहे ती म्हणजे पॉपी सीड्स म्हणजेच खसखस खसखससुद्धा आपल्याला एक मिनटासाठी भाजून घ्यायची आहे खसखस ही एक मनाला शांतता देणारी सुपरफूड आहे ज्याचा वापर जास्त करून हिवाळ्यात केला जातो बऱ्याच ठिकाणी खसखसची भाजीसुद्धा बनवली जाते आणि आपण हिवाळ्यात बनवणाऱ्या लाडूंमध्ये सुद्धा आवर्जून खसखस वापरत असतो आता या चार वस्तूंना व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्याची बारीक पूड बनवायची आहे ते सुद्धा मिक्सरमध्ये आता तुम्हाला याचा स्वाद जर फिक्कट वाटत असेल त्यात तुम्ही थोडी खड़ी खडीसाखर घालू शकता आता ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी असंच हे गरम दुधातून घेतलं तरीसुद्धा चालतं तर याचे प्रमाण किती घ्यायचे आहे रोज एक चमचा पावडर पुरेशी आहे जर का तुम्ही थंडीच्या दिवसात घेणार असाल तर दुधात उकळून गरम गरम दूध पिऊ शकता आणि उन्हाळ्यात किंवा उष्णता होत असेल अशा वेळेस घेत असाल तर दूध उकळून गार करून नंतर ते प्यायचे आहे यामुळे अगदी शांत वाटेल आणि ही पावडर कोणत्याही वयोगटातील व्यक्ती घेऊ शकतात